भाकर थापटून घेते. बघा, भाकर रेडी झालेली आहे आपली. भाकर काय हो का कशी फुगली बघा. छान पीठ चुरलं की अशी भाकर फुगते. वरी टाकता वेळेस. गॅस थोडा कमी करून घेते आणि भाकरला पाणी लावून घेते. आज भरलेल्या दोडक्याची भाजी करणार आहे. याला धुवून घेतले, साफ करून घेते, आता काढून घेते. असे दोडके साफ करून घेते, याच्यावरच्या शिरा काढून घेते. भरलेल्या दोडक्याची भाजी करायची आपल्याला. या साईजचे कट करून घेते मी. भरलेले दोडके करणार आहे. बघा, असं कट करायचं मधातून. असे पाण्यामध्ये टाकते.
दालें होती हैं।
असे चिरून घ्यायचे. असे चार याच्यामध्ये मसाला भरायचा आपल्याला. हे बघा, मी तवली ठेवलेली आहे गॅस चालू करून. आता मी दोडके भाजून घेते, त्याच्यावरती थोडीशी भाज खायला. तेल टाकून भाजायचं असंच लाल होईपर्यंत. इकडे भात झालेला आहे. रोजच्या पद्धतीत आपलं जेवण कसं असते काय नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करते मी. रोजच्याला काय असते काय नाही गावरान पद्धतीचं. तेल टाकून भाजायचं याला. तेल टाकते कारण चटके लागतात आणि लवकर भाजतात कारले, सॉरी कारले नाही, दोडके.
दोडक्याला स्वच्छ धुवून घेते. आणखीन एक पाण्यातून काढलेले आहे आपण. दोन वेळेस धुतलेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा कसे लागतात भाजलेले दोडके खायला, काय नाही, मला नक्की कळवा तुम्ही. हे बघा, कारले असे झालेले आहेत आपले. बघू शकता तुम्ही, लाल वाण्याचे झालेले आहेत, लाल पडले कारले. आता याच्यामध्ये थोडंसं नमक टाकून घेते मी. हे थोडंसं धनिया पावडर आहे. व्यवस्थित ठेव बाळा, व्यवस्थित ठेव.
दूध कुठं आहे?
दूध चहा करतोय. थोडीच करायची.
बरोबर पडले.
बरं. मीठ टाकून घेते. चाट मसाला. चाट मसाला टाकला ऋतूने. ऋतू चहा करतोय. मृदू आता थोडी मदत करू लागतो मला, चहा वगैरे करतो ते, पाणी देतोय, चहा करतोय बाळ. ऋतू थोडी थोडी मदत करतो मला. हे बघा, चहा करतोय, त्याच्या पप्पाला चहा पाहिजे. हां, थोडीफार मदत. तेल टाकलेलं आहे. भरलेल्या दोडक्यासाठी मसाला करणार आहोत आपण. त्याच्यामध्ये मिरच भाजून घेणार आहोत आपण. बघू शकता, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत, आता लसूण टाकलेलं आहे. त्याच तव्यावर आपण मसाला तयार करून घेणार. दोडके भाजले ना आपण त्याच्यावर. कच्चं टाकण्यापेक्षा आपण असं कडू मिरची टाकलेलं अगदी चांगलं लागतं. मिरची पावडर टाकते मी आता. हे बघा, 1-1.5 चमचा, थोडीच भाजी करायची आहे. धनिया पावडर आहे, हळद आहे. आता सगळं मिक्स करून घेते मी. 2-3 चमचे आपण शेंगदाण्याचे कूट घेणार आहोत. जेवढा आपल्याला मसाला करायचा ना तेवढंच. हे बघा, यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे 1 चमच. आपला काळा मसाला आहे ते अर्धा चमच टाकणार आहे. धनिया पावडर टाकते अर्धा चमच. आता याच्यामध्ये मसाला टाकून घेते. मसाला मिक्स करून घेतला आहे हो का. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आता हे पण मिक्स करून घेते. हातानेच करते कारण का की सगळीकडे लागेल आपला मसाला. याच्यामध्ये थोडासा खोबरा टाकून घेऊया आपण कलरसाठी. आता हे मिक्स करून घेते आणि दोडक्यामध्ये मसाला भरून घेते. हे का असा मसाला भरून घेते मी दोडक्यामध्ये. हे असं भरून घ्यायचं. आपले सगळे दोडके मसाल्यानं भरवून घेतलेले आहेत. आता कढई तापायला ठेवली मी. कढई तापायला ठेवली, याच्यामध्ये तेल टाकते आणि तडका मारते. याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. 3 माप तेल टाकते. तेल तापलेलं आहे, जिरे टाकून घेते थोडं. कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट टाकते. तळलेला आहे. आता हे उरला होता ना मसाला, ते टाकून घेते मी तेलामध्ये. सगळं याच्यामध्येच टाकलेलं आहे आपण. आता वरून वगैरे मिरची वगैरे काही टाकायची गरज नाही. एक 5-10 मिनटं मी असंच झाकून ठेवते आणि नंतर पाणी टाकते याच्यामध्ये. झाकण काढून घेते, झाकण काढून घेते. आपला कलर चेंज झालेला आहे. पाणी टाकून घेते. पाणी अगदी थोडंच टाकते, जास्त पातळ पण करत नाही आणि घट्ट पण करत नाही. साधारण खायसारखी 4 माणसाची भाजी करते मी. भाजी छान शिजलेली आहे, कोथिंबीर टाकून घेते.
याला थोडं फिरून घेते. खाण्यासाठी भाजी तयार आहे. खाण्यासाठी रेडी आहे भरलेलं दोडकं. हे काही भरलेलं दोडकं आहे आणि भाजलेलंच दोडकं आहे आणि इथं भात आहे, भाकरी. जेवण्यासाठी रेडी आहे ताट. या जेवायला.